ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मूर्ती छान कीर्ती महान, मूर्ती छान कीर्ती महान, गजानना तुला करते वंदन, गजानना तुला करते वंदन. श्री गणेशा श्री गणराया, श्री गणेशा श्री गणराया, श्री गणेशा श्री गणराया. बसायला आणला चंदनाचा पाट, बसायला आणला चंदनाचा पाट, रांगोळी फुलांचा केला या थाट, रांगोळी फुलांचा केला या थाट. मूर्ती छान कीर्ती महान, मूर्ती छान कीर्ती महान, गजानना तुला करते वंदन, गजानना तुला करते वंदन. श्री गजानना श्री गणनायक, श्री गजानना श्री गणेशा, श्री गजानना श्री गणेशा. दुर्व्याची कंठी जास्वंदीचं फूल, दुर्व्याची कंठी जास्वंदीचं फूल, मोदकात चवीसाठी भरलाय गूळ, मोदकात चवीसाठी भरलाय गूळ. मूर्ती छान कीर्ती महान, मूर्ती छान कीर्ती महान, गजानना तुला करते वंदन, गजानना तुला करते वंदन. धन्यवाद.